Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. मनीषा वाल्मिकी उत्तर प्रदेशमध्ये झालेला जो बलात्कार प्रकरण होतं आणि त्या प्रकरणामध्ये त्या व्यक्तीवर जो झालेला अन्याय होता आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राबरोबर ठाण्यातून जो आपणाला प्रसाद बघितला आणि त्याचे पडलेले ते पडसाद उमटलेत आपण पाहिलं. ठाण्यातून कॅन्डल मोर्चा काढला, त्याचबरोबर त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. मनीषा वाल्मिकांचा जो मृत्यू झाला त्यामुळे जो मनीषा वाल्मिकी झालेला जो अत्याचार होता तो खूप भयान प्रकारचा जो अत्याचार होता आणि त्याच ठाण्यातून ठाण्यातून मिळालेल्या आपल्याला विविध स्तरातून आलेले आपल्याला प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळेल असं हरकत नाही.
मनीषा वाल्मिकी वर ज्या नराधमानी बलात्कार केला, तिची जीभ कापली आणि शेवटी सफदरगंज हॉस्पिटलमध्ये त्याचा मृत्यू झाला. आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या बॉडीला त्याच्या गावी नेण्यात आला, परंतु त्याच्या कुटुंबियांना ती बॉडी देण्यात आली नाही आणि पोलिसांनी त्या बॉडीची विल्हेवाट लावली. आता त्या बॉडीची विले मनीषाची बॉडीची विल्हेवाट लावली गेली की कुणाची बॉडी तिथे जाळल्या गेली याचा कुठलाही पत्ता नाहीये, कारण ती बॉडी कुणालाही दाखवण्यात आली नव्हती. त्यामुळे उत्तर प्रदेश पोलिसांनी ह्याच्यात गडबड केलेली आहे आणि तिकडे ठाकूर समाजातली लोक जी आहेत त्यांना वाचवण्यासाठी उत्तर प्रदेश पोलीस जे आहेत ते जातीयवादी पोलीस आहेत, त्यांच्या समाजातले पोलीसमध्ये लोक असतात. त्यामुळे हा प्रकरण दाबण्यासाठी आता त्यांनी सांगितलं की तिच्यावर बलात्कार झाला नव्हता, परंतु बलात्काराचा ताबडतोब जर तुम्ही इन्फेक्शन घेता हॉस्पिटलमध्ये गेला असता तर तो रिपोर्ट आला असता. पाच दिवसानंतर त्यांनी तो रिपोर्टिंग केलेला आहे, त्यामुळे तो खोटा रिपोर्टिंग आहे. आमचं म्हणणं आहे सीबीआय मार्फत किंवा न्यायालयीन ह्याच्या प्रकरण मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे. उत्तर प्रदेश पोलिसांवर आमचा विश्वास राहिलेला नाहीये. उत्तर प्रदेशच्या सरकार जे योगी बाबांचं सरकार आहे त्याच्यावर आमचा विश्वास राहिलेला नाहीये. युपीमध्ये दुसरी घटना कालच घडलेली आहे बुलंदशहरमध्ये, मध्य प्रदेशमध्ये घडली, म्हणजे बीजेपीच्या दोन राज्य सरकारमध्ये ही घटना घडलेली आहे, राजस्थानमध्ये ही घटना घडलेली आहे. तर मित्रांनो, म्हणजे मुली असुरक्षित, या देशात मुली ह्या असुरक्षित आहेत असं आम्हाला वाटायला लागतो. सर्व महिलांमध्ये, मुलींमध्ये भीतीचे वातावरण आहे की ह्या देशामध्ये जो काय सरकार आहे, सरकार नावाची गोष्ट आहे की नाही. धडाधड बलात्कार मुलींवर होतात, महिलांवर होतात, दलितांवर होतात. आणि मला एक खेदानी पण म्हणावा लागतो की आमचे नेते जे दिल्ली सरकारमध्ये बसलेले आहेत त्याच्यामध्ये रामविलास पासवान असतील, रामदास आठवले असतील, यांची कुठली रिएक्शन आलेली नाहीये. हे खेदाने आम्हाला म्हणावं लागतो की ते सत्तेच्या एवढे लालची झालेले आहेत की आपल्या समाजाच्या मुलीवर झालेला जो काही अन्याय आहे त्या अन्यायाच्या विरुद्ध कुठलाही एक शब्द काढ काढत नाही, तर याचाही आम्ही धिक्कार करतो.
मनीषा हम शर्मिंदा है.
अरे योगी सरकार, योगी सरकार, मनीषा वाल्मिकीला न्याय मिळालाच पाहिजे. मनीषा वाल्मिकीला न्याय मिळालाच पाहिजे.
योगी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. योगी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. योगी सरकार, योगी सरकार, मोदी सरकार.
अरे यूपी पुलिस वालों को, अरे यूपी पुलिस वालों को, अरे यूपी पुलिस वालों को, अरे योगी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे योगी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
योगी बाबा डरता है,
आगे करता है.
अरे योगी बाबा डरता है,
आगे करता है. योगी बाबा डरता है, पुलिस को आगे करता है.
कॅमेरामॅन एच गाडे, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.